बिगर मेल्या बिगर माळकरी मेला तर त्या तोंडात घालतात का तर माळकरी जीवन आणि माळ घालून मला सुद्धा लय ने लागतात कुणाच्या बी नशिबात नसत माळकरी मेला तर वाजवत गाजवत भगवंताच्या नावामध्ये आणि बिगर माळकरी मेला तर त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालतात का तर पवित्र भाव म्हणून पवित्र भाव म्हणून तुळशीचं पान मला खरं सांगा जो पण पवित्र तो मेल्यानंतर काय पवित्र माझं वैयक्तिक मत असं एखादा बिगर माळकरी मेला त्याच्या तोंडात तुळशीचं पान घालायचं नाही कोंबडीचा पग घालायचं नाही तोंडात पाऊन आणि आता पवित्र गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ झाला माझी मामा पंढरपूरची होते गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ होती मामा आदर्शी घेताना तुळशीची माळ म्हणतात महाराज आम्ही खात नाही आम्ही फार दिवस सोडले आमच्या आम्ही कधीच खात नाही माळ झालाय काय तर काय उपयोग माळ घालून तर स्वर्गाची प्राप्ती होईल लक्ष द्या म्हणून गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ सुद्या हृदय खळ तुळशी माळ गळा गोपीचंद्रा वैष्णव शिक्षण द्या त्याच्या गायामध्ये पवित्र तुळशीची माळ पडू द्या जाहीर आहे का नाही कीर्तनकार होऊ द्या नाही गायन होऊ द्या नाही वादक होऊ द्या नाही कलाकार होऊ द्या पण चांगला आणि संस्कार मुलगा घडल्याशिवाय संप्रदायचे म्हणून तुळशीच्या माळ आपल्या दिवसाची त्याला कमवू द्या तर अर्जी का होणार माय बापाला दिल्याशिवाय राहणार नाही या मालाची म्हणून मुलं घडवा मुलांना संस्कार द्या मुलांना भगवंताचं नाम कळू द्या भगवंताच्या नावाची ताकद कळू द्या एका दिवशी निवृत्तीनाथ दादानी ज्ञानोपरांना ज्ञानोपरांनी निवृत्तीनाथ दादाला दा प्रश्न केला दादा तुम्ही सांगता भगवंताचं नाव घ्या भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतो मग जरा सोपं करून सांगा भगवंताचं नाव आहे किती मोठं ज्ञानोपरायांना सांगितलं ज्ञानोबा वरती बघ जिथपर्यंत तुला आभाळ दिसतंय जिथपर्यंत हे गगन दिसतंय ना त्यापेक्षा सगळ्यात मोठं काय असेल तर भगवंताचं नाव आहे ज्ञानदेव पुषे निवृत्तीशी साड गगनाभूमी वाढ ना आहे जगात सगळ्यात मोठं काय असेल तर भगवंताचं नाव आहे मग एवढा मोठं त्या भगवंताचं नाव एवढा मोठा आमचा देव आहे मग बराय आणि त्या मला फोन करून सांगा तुम्ही म्हणता ना त्या भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उदार होतोय देहाचं सार्थक होतोय वैकुंठाची वाट मोकळी होते मग आणखी तो करून सांगा आम्ही त्या भगवंताचं नाव नेमकं घ्यायचं तरी कस Yeah. so well,